काही अनुभव भाषेत सांगता येत नाहीत आणि काही प्रश्न विज्ञानाचं उत्तर असूनसुद्धा मनाला मात्र शांत करत नाहीत. आणि काही वाटासुद्धा अशा असतात की ज्या कधीच शर्यतीसाठी नसतात, त्या स्वतःच्या आतमध्ये शिरण्यासाठी असतात. आपण सगळे चालतो दररोज शाळेकडे, ऑफिसकडे, सुपरमार्केटकडे किंवा कधीकधी कुणाकडेही नाही, पण कधी स्वतःकडे चाललाय का? ही वारी म्हणजे तसंच आहे. ही कुठल्याही धर्माची मिरवणूक नाही आहे आणि ती एका अनुभवाची शोधयात्रा आहे. विज्ञान सांगतं की चालणं आपल्या मेंदूतील न्यूरॉन कनेक्शन वाढवतं, पण वारी सांगते की चालणं आत्म्याचं केंद्र स्थिर करतं. जसा पृथ्वीचा स्पर्श शरीराला नाही तर आत्म्याला होतो, तसं वारीमध्ये हजारो लोक चालतात. त्यात कुणी पांढऱ्या वस्त्रात, कुणी चिखलानं माखलेलं, पण कुणालाच फरक पडत नाही, कारण तिथे तुलना नाही आहे. आणि गंमत म्हणजे आपण असं चालतो ना शून्यात एकरूप होऊन, तेव्हा मेंदूतील विचारांची गर्दी हळूहळू निवते आणि शरीर आपलं राहत नाही, ते केवळ एक वाहक बनतं. वारी ही एक स्पिरिच्युअल बायोफीडबॅक आहे. आपल्या शरीरामध्ये जे 5 मुख्य तत्व आहेत, वायू, अग्नी, जल, पृथ्वी आणि आकाश, या तत्वांचं संतुलन बिघडतं तेव्हा आजार होतो. पण जेव्हा आपण रोज 10 ते 15 दिवस सतत चालतो, नैसर्गिक संगीत ऐकतो, मातीचा स्पर्श घेतो, सूर्यप्रकाशात नाहतो, तेव्हा मेंदू, हार्मोन्स आणि रोगप्रतिकारक शक्तीचं एक अचूक संयोजन होतं. आणि विज्ञान यालाच biofeedback reset म्हणतं. पण इथे तो रिसेट कुठल्या तरी मशीननेच होत नाही, तो होतो मातीमुळे, हवेमुळे, गजराने आणि त्या सामूहिक श्वासांच्या तालामुळे. जे कुठंच बसत नाही त्यांच्यासाठी ही वाट आहे. तुम्ही कुठल्याही धर्माचे असो किंवा नसलेले, तुम्हाला कोणत्याही देवावरती विश्वास असो किंवा अजिबात नसला तरी चालेल, पण जर तुम्हाला वाटलं की आयुष्यात अजून काहीतरी आहे जे समजलंच नाही, तर ही वाट, ही वारी तुमच्यासाठीच आहे. कारण इथे कोणालाही सिद्ध होणे नाही, इथे फक्त आणि फक्त हरवून जाणं आहे. वारी ही भारतामध्ये होते, पण ती अखंड मानवतेसाठी आहे. हा अनुभव भारतात जन्म घेतो, पण तो कोणत्याही देशाच्या सीमेमध्ये मरत नाही. वारी ही यात्रा आहे माणसाच्या आतल्या शांतीची आणि ती भाषा विचारत नाही. कॅनडामधील डॉक्टर, जर्मनीतील संगीतकार, ऑस्ट्रेलियातील शिक्षक आणि अनेक परदेशी लोक हे या वारीमध्ये चालून गेले आहेत आणि केवळ एक शब्द घेऊन ते परतले, तो म्हणजे stillness in motion. चालणं जे तुम्हाला थांबवतं, थांबवणं जे तुम्हाला सुरू करतं. सध्या तुमचं आयुष्य भयानक वेगाने धावत असेल, पण थोडा वेळ थांबा. फक्त एक प्रश्न विचारा, मी हे आयुष्य फक्त जगतोय की अनुभवतोय? आणि जर उत्तर सापडलं नाही तर चूक तुमची नाही आहे, तुम्हाला बस ते उत्तर अजूनही भेटलेलं नाही आहे.
मग या, स्वतःकडे यायला या. ही फक्त यात्राच नाही आहे, ही तुमच्या आतमध्ये सुरू होणार एक नवीन सुरुवात आहे. हे एक आवाहन आहे, कोणत्याही देशातून, कोणत्याही वयोगटातून, कोणत्याही विचारसरणीतून आपल्याला चालायला हवं, कारण चालणं हीच खरी प्रार्थना आहे. आणि एक दिवस जेव्हा तुम्ही त्या वाऱ्याबरोबर, त्या मातीबरोबर, त्या आवाजाबरोबर चालाल, तेव्हा तुम्हाला कळेल की तुम्ही कधीच एकटे नव्हतात. फक्त पहिलं पाऊल टाका आणि बाकीची वाट चालून येईल तुमच्यापर्यंत. जय जय रामकृष्ण हरी.